आणि सर्व जे पटशौकीन आहे, तालुक्यातील जे सर्व मंडळी आहे यांचं सुद्धा मी पुनश्च गर्दी करणाऱ्यांचं सुद्धा अतिशय मनपूर्वक नम्रतेनं स्वागत करतो. आपण तीन दिवस झाले सतत तिवसा शहरामध्ये डेरा दाखल आहेत. उद्याचा शेवट दिवस आहे, उद्या सुद्धा आपण डेरा दाखल करावा आणि अशीच भव्य गर्दी इथं कायम ठेवावी अशी मी पुन्हा आपल्याला विनंती करतो. माननीय सौ नवनीतजी राणा या दिवसामध्ये शहरामध्ये दाखल झालेले आहे. त्यांचं तिवसा पट कमिटी व सन्माननीय रविराजजी देशमुख मित्र मंडळ यांच्या वतीनं
ज्वलंत हिंदुत्वाच्या पुरस्कर्त्या आणि भारतीय जनता पक्षाच्या स्टार प्रचारक तसेच तुमच्या आमच्या सर्वांच्या नेत्या सौभाग्यवती नवनीतजी रवी राणा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण श्रीरामाचा जयघोषात त्यांचं स्वागत करूया. बोलो प्रभू श्री रामचंद्र की, बोलो प्रभू श्री रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.
सन्माननीय महाराष्ट्राच्या नाही तर देशाच्या नेत्या, भारतीय जनता पार्टीच्या स्टार प्रचारक आणि अतिशय चांगल्या प्रमाणात डफडीवाल्यांना स्वागत केलं. या देशाच्या नेत्या आणि ज्यांनी मुंबईत उद्धवरावजीच्या घरासमोर हनुमान चालीसा वाचून या देशात एक वेगळी ओळख निर्माण केली आणि आज या देशाच्या भारतीय जनता पार्टीच्या स्टार प्रचारक आमच्या वहिनीसाहेब सौ नवनीतजी राणा यांचं मी तिवसा शहरामध्ये रविराजजी देशमुख मित्रमंडळ आणि पट समितीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. यांचं स्वागत
हा लाईन क्लिअर आहे.
सौ गायत्री रविराज देशमुख आणि सौ लीनाताई करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आले आता जो गटाचा लागत लाईन क्लिअर झालेली आहे. हा आलेला जो सहा सेकंद त्र्याण्णव पॉईंट सहा सेकंद त्र्याण्णव.
अमरावती भारतीय जनता पार्टी शहराचे सरचिटणीस श्री ललित भाऊ समदुरकर यांचं स्वागत सन्माननीय अमित अमित बाभुळकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
दादा समोर थोडसे तिकडून जाणार आहे तुम्ही राजे माईकडे पाहून राहिले मगाशी पाहून घे आले तिकडून इकडेच मागवा जाणार कुठून जाईल.
ललित भाऊ समदुरकर महाराष्ट्र प्रदेशवरती किसान मोर्चावरती सरचिटणीस होते आणि त्यांच्यासोबत आम्ही महाराष्ट्र प्रदेशवर काम केलेलं आहे आणि आज ते अमरावती ग्रामीण भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस म्हणून काम करत आहे. सन्माननीय धीरज भाऊ केने यांचं स्वागत भोजराजजी गंधे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. भोजराजजी गंधे, धीरज धीरज भाऊ.
हा
हा दादा बोला. अरे मांजा आला होता, मांजामुळे क्रॅच झाला. मांजा मांजा मांजात अटकला.
सौ नवनीतजी राणा यांचं स्वागत अध्यक्ष युवा मोर्चा सचिन इंगळे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नाही, तो लाईव्ह हो रहा था कॅमेऱ्यावर.
सोबत अमित भाऊ बाभुळकर राहतील अशी मी त्यांना विनंती करतो.
लेग लेग हो पडला ना वरून, चांगलाच वरून. लेग असते ना, लेग लेग असते ना, लेग पाय, पायाचं जे मोटर आहे ना, हा ते मोटरमध्ये काम घ्यायला.
श्री श्यामभाऊ नरखेडकर हे सुद्धा नवनीत भाभींचं स्वागत करतील अशी मी
दिसलाच नाही काय मांजा, माझ्या समोरची गोष्ट आहे हो. एक राऊंड मारला का ना,
श्री मिलिंद भाऊ देशमुख हे सुद्धा नवनीत भाभीचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
बोलवलं नाही फक्त. हा सांगतो ना सरांना.
श्री गोपालजी राठोड जिल्हा अध्यक्ष अल्पसंख्याक सेल लवकरात लवकर वर या. गोपालजी राठोड सुद्धा नवनीत भाभीचं स्वागत करतील. घेतो ना. श्री रंगरावजी लांडे, दिनेश भाऊ बिजवे, प्रशांत भाऊ कडू नवनीत भाभीचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जोडी मारा जरा लवकर लवकर जोड्या जोड्या सोडल्या करता. या विचारा विचारा जोडी गमवू नका, टाइमपास नका करू आता.
रंगरावजी लांडे, दिनेश भाऊ बिजवे, प्रशांत भाऊ कडू.
चला चला घाई करा, गर्दी करा, लवकर लवकर जोड्या लावा.
थोडं साईडला येऊन ना तुम्ही काका, थोडं. हा काका इकडे बघाल समोर.
अरे दादा तुम्ही लय पुढे गेले ना, तिकडून जोड्याचा मार्ग आहे, चाकोली आहे.
दिनेश बिजवे, उमेशजी श्रीखंडे, रंगरावजी लांडे हे स्वागत करतील. नवनीत भाभीचं स्वागत करतील.
हा जोड नऊ सेकंद चौदा पॉइंट.
चालत हळू उभे राहणार.
जमला नाही गेम, जमा असा पा पुन्हा वीसचे असेल तर फार तिकीट आता अवघडात भाग्य.
श्री मनोज भाऊ खवळ मंचकावर येतील.
दादा समोर बघा इकडे. ओके.
मनोज भाऊ खवळ, मनोज भाऊ खवळ सुद्धा भारतीय जनता पार्टीचे जेवढे काही जिल्ह्याचे पदाधिकारी आहे ते सर्व मंचकावर उपस्थित राहतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आणि तसेच महाराष्ट्राच्या लाडक्या नेत्या नवनीत नवनीतताई राणा यांचे सुद्धा या ठिकाणी आगमन झालेले आहे. मंचाकार स्वागत चालू आहे. आपले सुद्धा शंकरपटाला भेट दिल्याबद्दल घडीवाल्यातर्फे स्वागत.
आमचे बजरंग दलाचे कार्यकर्ते सनी भाऊ डहाके आणि जिल्ह्याचे ज्येष्ठ अध्यक्ष अशोकरावजी देशमुख हे सुद्धा नवनीतताईचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हा आणि खास खतरा जोड लागत आहे. अवघ्या थोड्या वेळात लागणार आहे. मित्र परिवार रविराजी देशमुख दिवसांचा नाग्या आणि चिव्या लागणार आहे.
अशोकरावजी देशमुख हे सुद्धा स्वागत करतील.
अवघ्या थोड्या वेळातच या जोडीचं आगमन होणार आहे.
आता सर्व मंडळीचं शब्द सुमनानं मी स्वागत करतो. आणि आज पटाचा तिसरा दिवस आहे.
करायला मागा उठा दिले.
या.